देवीच्या ठिकाणी म्हणजे जे आपलं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी योग्य कपड्यांमध्ये जावं.
हा, हे सगळं जपलं पाहिजे ना आपली परंपरा शिवाजी महाराजांची.
इतर ठिकाणी जाताना, फिरायला वगैरे जाताना ठीक आहे ते, पण मंदिरात येताना हे ड्रेस, साडी हेच बरं आहे माझ्या मते तरी.
हा निर्णय बरोबरच आहे, कारण आम्ही आता बालाजीला जाऊन आलो आहे. तिथे पण आम्ही बघितलं की तिथं हाफ शॉर्टवर आत जाऊ देत नाहीत. त्या
हा जो निर्णय हा मला योग्यच वाटतो आहे, कारण मंदिरात येणार येताना मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी पोशाख हा व्यवस्थितच असला पाहिजे.
जर समजा असं कंपल्सरी केलं तर त्या साड्या पण वापरात येतील, आम्हाला पण त्याच्या निमित्तानं नटणं होईल आणि देवीच्या दर्शनाला येणं होईल.
आणि जे मराठी साड्या ते नेसून येतात तेच खूप छान दिसते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नुकताच श्री अंबाबाई देवस्थान कमिटीने वस्त्रसंहिता नियम लागू केला आहे. यामध्ये तोकडे कपडे घालून येण्यास भाविकांना बंदी घालण्यात आली आहे. आपण आलो आहोत सध्या महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये. इथे काही भाविक आहेत, यावरती त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. महालक्ष्मी मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आला आहे, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
आ, ते केलं ते चांगलंच आहे. आपलं मंदिर हे पारंपरिक ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे, देवाचं ठिकाण आहे. या ठिकाणी माणसांनी म्हणजे चांगल्या कपड्यातच यावे. म्हणजे सर्व कपडे चांगलेच असतात, पण परंतु देवीच्या ठिकाणी म्हणजे जे आपलं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी योग्य कपड्यांमध्ये जावं असे माझं तरी मत आहे. बाकी त्यांचं मत वेगळं असू शकतं, परंतु हा जो निर्णय केलेला आहे तो योग्य निर्णय आहे असं माझ्या मते आहे.
तेच ना, पा पहिली परंपरा जपली पाहिजे ना. जुनी ऐतिहासिक शहर आहे, शाहू महाराजांचं, शिवाजी महाराजांचं आहे की नाही, संभाजीराजांचं. हां, हे सगळं जपलं पाहिजे ना आपली परंपरा शिवाजी महाराजांची. ठीक आहे, आता जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे, उत्तम आहे.
जीन्स वगैरे मंदिरात नाहीच घालायला पाहिजे. पारंपरिक पद्धत ही कशी संस्कृती आपली, साडी म्हणा, ड्रेस म्हणा, मंदिरात येताना ही तेच योग्य आहे.
आजकाल अनेक मुली ह्या वेस्टर्न कपडे घालून मंदिरामध्ये वगैरे येतात, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
इतर ठिकाणी जाताना, फिरायला वगैरे जाताना ठीक आहे ते, पण मंदिरात येताना हे ड्रेस, साडी हेच बरं आहे माझ्या मते तरी.
इथं काही भाविक आहेत, आपण त्यांच्यासोबत या विषयावर चर्चा करूया.
महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये आता तोडके कपडे घालून येण्यास बंदी केली आहे, म्हणजे वेस्टर्न ड्रेस वगैरे घालता येणार नाही आहेत, पारंपरिक वेशभूषाच करता येणार आहे इथं. तर याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा निर्णय कितपत योग्य आहे?
हा निर्णय अतिशय योग्यच आहे, कारण पा वेस्टर्न जे कल्चर आहे आणि आपलं महालक्ष्मीचं मंदिर हे प्राचीन संस्कृतीचं आपलं म्हणजे एक संस्कृतीचा वारसा आहे आणि तो वारसा मला वाटते म्हणजे आपल्या पा पारंपरिक वेशभूषेच्या ह्याच्यातनंच आपला वारसा आपला जपलं जपला जाऊ शकतो. त्यामुळे हा निर्णय योग्यच आहे.
हा निर्णय योग्य आहे. लवकरात लवकर अवलंब म्हणजे <clears throat> अंमलात यावा.
अंमलात यायला.
हा निर्णय बरोबरच आहे, कारण आम्ही आता बालाजीला जाऊन आलो आहे. तिथे पण आम्ही बघितलं की तिथं हाफ शॉर्टवर आत जाऊ देत नाहीत. त्यामुळं इकडे पण आधी सु जाऊ देत होतीत, खरं आता हे बंद केले. हे निर्णय हा बरोबर आहे.
हा जो निर्णय हा मला योग्यच वाटतो आहे, कारण मंदिरात येणार येताना मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी पोशाख हा व्यवस्थितच असला पाहिजे आहे. त्यामुळं हा निर्णय योग्य वाटतो. नाही, मंदिराचं पावित्र्य एक एक तर त्याच्यामुळं राखलं जाईल आणि जी संस्कृती आपली चालत आलेली आहे चांगले वेश परंपरेची, ती चालू राहील व्यवस्थित.
अनेक मंदिरामध्ये हा नियम लागू केला आहे. आता महालक्ष्मी मंदिरमध्ये पण हा नियम लागू करण्यात आला आहे. मग असा सर्वच मंदिरमध्ये हा नियम लागू करावा असं वाटतंय का?
हो, नक्कीच केला तर खूपच चांगलं होईल.
म्हणजे चांगलं आहे, त्याच्या निमित्तानं तरी स्त्रिया साडी घालतील. <laughs> आता आम्हाला साडी आवडते, पण सोपं म्हणून आम्ही हेच घालतोय ना. मग जर समजा असं कंपल्सरी केलं तर त्या साड्या पण वापरात येतील, आम्हाला पण त्याच्या निमित्तानं नटणं होईल आणि देवीच्या दर्शनाला येणं होईल.
सगळ्या मंदिरामध्ये हा नियम लागू करावा का?
सगळ्यामध्ये लागू केला तरी चालेल, असं काही नाही. या नियमाचा फायदा होईल म्हणजे आपली संस्कृती जपली जाईल आणि येणाऱ्या नंतरच्या पिढीला आपल्या संस्कृतीचं हे जतन करता येईल. कारण आजकाल वयस्कर बायकांपासून छोट्या मुलींपर्यंत जे आपल्याला सोयीस्कर आहे तेच आपण घालतोय, म्हणजे एवढं काय नीतिनियम आपण पाळत नाही. मग टिकली लावणं, केस बांधणं, साडी घालणं हे सगळं जर असं बंधन केलं, कारण देवाच्या दर्शनाला प्रत्येकाला येण्याची इच्छा असते, मग तिथं तरी जर दे अशा बंधनातनं आली तर चांगलंच होईल.
ते योग्य बरोबरच आहे. सगळ्यांनी फुल कपडे घालूनच इथं या पाहिजे. हाफ अलाउड के नाही केले ते खरोखरच बरं केले आहे. आणि जे मराठी मी साड्या ते नेसून येतात तेच खूप छान दिसते.
सगळ्या मंदिरामध्ये हा नियम लागू करावा काय?
करावा करावा शंभर टक्के हा लागू सगळ्या मंदिरामध्ये लागू करावा तरच बरं आहे.
योग्य योग्य.
काय वाटतंय सगळ्यांनी असं म्हणजे याचा फायदा होणार?
हां, महाराष्ट्रीयन ड्रेसमध्ये किंवा असं फुल कपड्यामध्ये यावं.
तर आपण पाहिलं भाविकांच्या प्रतिक्रिया. इथं देवस्थान समितीने घेतलेला हा वस्त्रसंहितेचा नियम भाविकांना चांगलाच भावला आहे. सर्व मंदिरामध्ये हा नियम लागू व्हावा असं भाविकांचंही मत आहे. यावरती तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. कॅमेरा पर्सन नीता पोदारसह मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठी, kolhapur.